घटना आहे चिमुकल्या तीन वर्षाच्या सौरभची. वर्षा घोडके तिचं कुटुंब, तिचा संसार, तिचं मूल आणि तिचं मन हे सगळं एकाच वेळी सांभाळण्याची तिची धडपड सुरू होती. दोन हजार सहा साली वर्षाचं लग्न तिच्या मामाशी शशिकांत घोडके यांच्याशी झालं. हे लग्न त्यांच्या कुटुंबातील परंपरेप्रमाणे ठरलेलं होतं. शशिकांत बेस्टमध्ये ड्रायव्हर म्हणून काम करत होते. दररोजच्या प्रवासात तो मुंबईच्या गजबजलेल्या रस्त्यांवर प्रवासी पोहोचवत असे, तर वर्षा घराच्या चार भिंतीत स्वतःच्या जगण्याची लढाई लढत होती. वर्षा आणि शशिकांत यांना एकच अपत्य, तीन वर्षाचा सौरभ. सौरभ तीन वर्षाचा, निरागस, खेळकर, डोळ्यात उत्सुकता आणि चेहऱ्यावर हास्य घेऊन जग बघणारा एक छोटा चिमुकला जीव. सौरभ म्हणजे जणू घराचं हसू, घराचं उजाडपण दूर करणारा एक चिमुकला किरण. तो शाळेत जायला लागला होता. त्याच्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आईला आनंद सापडत असे. शाळेची बॅग, पाण्याची बाटली, डबा हे सगळं आईनं स्वतःच्या हातानं तयार केलेलं असायचं. सौरभला गाणी आवडत, रंग भरणं आवडायचं आणि आईच्या मांडीवर डोके ठेवून झोपणं हा त्याचा आवडता वेळ असायचा. वर्षा सौरभवर जीवापाड प्रेम करत होती. तिच्या जीवनाचा तो एकमेव आधार होता. त्याच्या हास्यामध्ये ती तिचं मानसिक दुःख विसरायची. आई पण म्हणजे एक झिजणारी ज्वाला. आपलं दुःख मागे सारून फक्त मुलांचं हसू जपणं ही आईची भूमिका असते. वर्षा या भूमिकेत पारंगत होती. तिला काही महिन्यांपासून मानसिक आजारानं ग्रासलं होतं. तिच्यावर उपचार सुरू होते. तिचं वागणं कधी विस्कळीत, कधी गप्प, तर कधी रडवलेलं होऊ लागलं होतं. पण या सगळ्याचा ती सौरभवर परिणाम होऊ देत नव्हती. सौरभच्या प्रत्येक हसण्यामध्ये ती आपल्या आजारावर मात करत होती. जेव्हा पती नोकरीत व्यस्त असे तेव्हा वर्षा एकटीनंच सौरभचा सांभाळ करायची. त्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये तिचा जीव अडकलेला होता. तिनं अनेक रात्री झोप न घेता त्याला ताप आल्यावर अंग झिजवली होती. स्वतःचं आजारपण दुर्लक्षित करत तिनं त्याच्यासाठी कधी कधी अन्नही टाळलं होतं. पण तिच्या मनात एक सतत वादळ उसळत होतं, जे कुणालाही दिसत नव्हतं. वर्षाची आईही त्याच इमारतीत राहायची. वेळोवेळी ती मदतीला यायची. भावंड आणि आई यांनी तिच्या मानसिक अवस्थेची माहिती पोलिसांना नंतर दिली होती. काही महिन्यांपासून तिच्यावर उपचार सुरू होते. पण मानसिक आजार विशेषतः महिलांमध्ये फारसा घरातही दुर्लक्षित राहतो. शशिकांत आपल्या नोकरीत व्यस्त असायचा. बेस्टचा ड्रायव्हर म्हणून त्याचं काम तासनतास बाहेरचं असायचं. त्यामुळे वर्षा घरात सौरभसोबत एकटीच असायची. तिचं मन तिला पोखरत चाललेलं होतं. आतून तुटलेल्या या स्त्रीला समजून घेण्याचा प्रयत्न कदाचित फार कुणी केला नाही. आई हे नातं जगात सगळ्यात पवित्र मानलं जातं. ती मुलासाठी जगाशी लढू शकते, स्वतःच्या शरीराची झीज करून त्याला वाढवू शकते. पण कधी कधी तिच्या आतला अंधार इतका खोलवर जातो की तिचं विचारशक्तीही मरण पावते. आई आपल्या मुलासाठी जगाशी लढते, उपाशी राहते, दुःख झेलते. पण कधी कधी तिचा स्वतःचाच मनोविश्व तिच्या विरोधात उभं राहतं. मानसिक आजाराच्या आहारी गेलेली वर्षा कदाचित अशाच एका क्षणी स्वतःच्या विचारांवर नियंत्रण गमावून बसली. तिला वाटलं असेल की ती आणि सौरभ या जगात एकटे आहेत. तिनं जे केलं ते योग्य होतं का? नक्कीच नाही.
पण ती का त्या टोकाच्या निर्णयापर्यंत पोहोचली, हा प्रश्न समाजासाठी, वैद्यकीय यंत्रणेसाठी आणि आपल्यासाठी गंभीर आहे. वर्षा घोडकेच्या मनातही काहीसं असंच वादळ उसळत होतं. तिला सौरभसोबत या जगातून निघून जायचं होतं. तिला वाटलं असावं, हे जग त्यांच्या दोघांसाठी सुरक्षित नाही. कदाचित तिला असं वाटलं असेल की आपल्या मरणातच सुटका आहे. त्या अंधारातून तिनं एक अत्यंत क्रूर आणि अयन अत्यंत वेदनादायक निर्णय घेतला. घनसोली येथील सेक्टर चार, दिवस सहा डिसेंबर. सौरभ शाळेतून घरी परतला होता. आई दारात होती. नेहमीप्रमाणे त्याला पाणी दिलं असेल, त्याची बॅग उचलली असेल, पण त्या दिवशी वर्षाच्या डोळ्यात एक वेगळा शून्यपणा होता. तिनं त्याला बाथरूममध्ये नेलं. सौरभ अजूनही आनंदात असावा. तिथं वर्षानं एक धारदार चाकू उचलला आणि तीन वर्षाच्या निष्पाप गळ्यावर तिनं वार केला. सौरभ रक्ताच्या थारोळ्यात पडला. त्या निष्पाप बालकाचा श्वास अखेरचा झाला. वर्षानं लगेचच तिचे दोन्हीही मनगट धारदार वस्तूनं कापून आत्महत्येचा प्रयत्न केला. तीही बाथरूममध्ये कोसळली. वर्षाची आई नेहमीप्रमाणे सौरभला भेटायला आली. दरवाजा उघडा होता, पण घरात शांतता होती. ती आत गेली. बाथरूमचा दरवाजा उघडल्यावर जे दृश्य तिनं पाहिलं ते आयुष्यभर तिच्या डोळ्यासमोर राहील. सौरभ रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. वर्षा शेजारीच असह्य अवस्थेत होती. तिनं तात्काळ शेजाऱ्यांना बोलावलं, पोलिसांना कळवलं. वर्षाला तातडीनं वाशीच्या एन एम एम सी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथून तिला केईएम रुग्णालयात आणि नंतर सायन हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. कोपरखैरणे पोलिसांनी सांगितलं की तिच्यावर पोलिसांचं लक्ष आहे, ती बरी झाल्यावर अटक केली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सौरभ मृत असल्याचं स्पष्ट झालं. वर्षा अजून शुद्धीवर होती. तिला तत्काळ वाशीच्या एन एम एम सी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथून केईएम रुग्णालयात आणि अखेरीस सायन हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. कोपरखैरणे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरुण वालतुरे यांनी सांगितलं की वर्षा घोडकेवर आमचं लक्ष आहे. तिला डिस्चार्ज मिळाल्यावर आम्ही तिला अटक केली आहे. सध्या ती सायन हॉस्पिटलच्या जनरल वॉर्डमध्ये आहे. वर्षा घोडकेवर काही महिन्यांपासून मानसिक आजाराचे उपचार सुरू होते, हे तिच्या नातेवाईकांनी स्पष्ट केलं. पण सध्या तिच्यावर हॉस्पिटलमध्ये फक्त जखमांवर उपचार चालू आहेत. तिच्या मानसिक स्थितीचं मूल्यमापन अजूनही डॉक्टरांच्या निरीक्षणात आहे. ही घटना संपूर्ण समाजासाठी एक जागर आहे. मानसिक आजाराकडे दुर्लक्ष केल्यास किती मोठ्या त्रासदायक आणि हिंसक घटनांना तोंड द्यावं लागू शकतं. सौरभ आता या जगात नाही. त्याच्या हसण्याचा आवाज त्या घरात पुन्हा कधीच येणार नाही. वर्षा रुग्णालयात आहे. तिच्या हातात सध्या बेडशीटचा एक कोपरा असेल, पण तिच्या मनात एक भयंकर ओझं आहे. तिचं कुटुंब दुःखात बुडालंय. तिचा पती शशिकांत अजूनही या घटनेचा मानसिक आघात झेलतोय. सौरभची आजी त्याचं भविष्य पाहायचं स्वप्न उराशी बाळगणारी आता त्याच्या स्वप्नांच्या राखेखाली दबली आहे. वर्षा घोडकेचं कृत्य गुन्हा आहे याबद्दल वाद नाही, पण त्या गुन्ह्यामागचं मन समजून घेणं आणि अशा घटना परत घडू नयेत म्हणून उपाय शोधणं हे समाजाचं कर्तव्य आहे.
आईपणाचा परमोच्च बिंदू म्हणजे त्याग. पण जेव्हा त्यामागचं वेदनेचं अंधार दाटून येतो तेव्हा अशा दुर्दैवी घटना घडतात. मानसिक आजार हा शरीराच्या आजाराइतकाच गंभीर असतो. त्याकडे वेळेत लक्ष दिलं नाही तर त्याचे परिणाम केवळ रुग्णापुरते मर्यादित राहत नाहीत, ते संपूर्ण कुटुंबाचा, अगदी निष्पाप मुलाचाही बळी घेऊ शकतात. प्रेमाला दिशा लागते, पण वेदनेला समजून घेणं लागतं. समाज म्हणून आपली जबाबदारी आहे कोणत्याही मानसिक त्रासात असलेल्या व्यक्तीला वेळेवर मदत करणं, त्यांचं दुःख ऐकून घेणं. ही घटना ऐकून याविषयी आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर गुन्हेगारी विश्व या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.